ॲसिड हल्ल्यातील पीडित आणि कर्करोगग्रस्त रुग्णांबाबत समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी पुण्यात फॅशन शो आयोजन करण्यात आलाय. कुसुम वात्सल्य संस्थामार्फत एका सेवाभावी फॅशन शोचं आयोजन करण्यात येणार आहे. पीडितांनी दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी तर आणि निराशेला न जुमानता त्यातून बाहेर पडावं हा या शोचा मुख्य हेतू असल्याची माहिती कुसुम वात्सल्य संस्थेच्या वैशाली पाटील यांनी माध्यमांना दिली आहे. आणि हा फॅशन शो पाच मे रोजी पुण्याच्या खानापूरमधील फोर्ट व्ह्यू रिसॉर्टमध्ये पार पडणार आहे.
कुसुमवात्सल्य फाउंडेशनतर्फे नेहमीच असे विविध क्षेत्रातले विविध लोकांना वेगवेगळ्या विषयावर घेऊन एक वेगळा वेगळा कॉन्सेप्ट घेऊन आपण शो आयोजित करत असतो. याला ॲक्च्युली पेजंट शो म्हणता येतो, फॅशन शो नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम आपण करतो, एक व्यासपीठ देतो. त्या व्यासपीठावर जे काही ते कला सादर करतील, वॉक असू दे, टॉक असू दे किंवा त्यांची काही डान्स कॉम्पिटिशन असते, बऱ्याच गोष्टी वेगवेगळे कला सादर करतात फूड सोडून. तर तिथे आपण त्यांना प्रत्येकाला winner, first runner up, second runner up यांना तर आपण गिफ्ट आणि ते साडी, क्राऊन वगैरे हे सगळं देणारच आहोत. सर्टिफिकेट्स आहेत, सॅश आहेत, क्राऊन्स आहेत, ज्वेलरी गिफ्ट्स आहेत, ट्रॉफी आहे, सर्टिफिकेट्स आहेत.